मित्रमंडळी नमस्कार. समोरच्या बाजूला जी ॲपे गाडीमध्ये आहे ती धुम्मस मशीन आहे आणि आपण या ठिकाणी हा जो प्लिंथ लेवलपर्यंतचा किंवा जोता लेवलपर्यंतचा भरून घेतलेला भाग आहे तर तो आज धुमसून घेऊन लेवल करणार आहोत. आणि समोरच्या बाजूला आहेत सौदागर खांडेकर जे माझ्याकडे असतात आणि इकडं आहे विशाल गोडशे. तर विशाल गोडशेची ही धुमस मशीन आहे ज्याला आपण कॉम्पॅक्टिंग म्हणतो. तर विशाल या जमिनीच्या अशा पद्धतीनं लेवल काढायला लागलेलं आहे. आणि थोड्या वेळापूर्वी मला वाटते कुठनं आलायस तू, मारापूर का काय, तावशीवरनं आलेला आहे.
तावशी.
तर तुझा फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठ्याहत्तर सत्तर एकतीस.
हां हम्म, हम्म.
बाळमामा कंस्ट्रक्शन, सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी. तर हा विशाल गोडशे आहे तो सिद्धेवाडीचा आहे आणि अशा प्रकारची सगळी कामं तो
ब्रेकर डुमोस rebarring core cutting.
Core cutting,
Breaker डुमोस
breaker, धुमस, rebarring, core cutting, लाकूड कटिंग, तर असली सगळी कामं करतोय.
rebarring core cutting, लाकूड कटिंग,
आणि आज गडी तुझा गेला म्हणून सांगितलं आणि तू एकटाच आलाय. आता तू हे सगळं काम संपूनच जाणार आज. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची कामं करणारा हा कलाकारच म्हणावं लागेल. आता स्वतःच पाटी आणि खोऱ्या घेऊन तो लेवल काढायला, म्हणजे त्याला जसं पाहिजे तसं तो काम करून घेतोय. आणि थोड्या वेळानं धुमस मशीन चालू होईल तर त्यावेळेस सुद्धा मी त्याचा व्हिडिओ घेणारच आहे. तर अशा पद्धतीनं सगळ्या वेगवेगळ्या प्रकारची कामं करणारा हा मुलगा म्हणजे हौसनं कामाला एक सेवा म्हणून करणारा हा विशाल गोडशे, मला त्याचं कौतुक वाटतं. तर तो आज या ठिकाणी काम करणार आहे आणि हे काम चालू असताना आणि काम पूर्ण झाल्यावर सुद्धा मी दाखवणार आहे. तर त्याला वेगवेगळ्या प्रकारची कामं आपल्याला जेवढी देता येईल तेवढी आपल्या माध्यमातून द्यायचा आपण प्रयत्न करू. तर अशी मशीन त्यानं उचललेली आहे आणि मला फळी मशीनच्या खाली टाकायला सांगितलेली आहे. आता तर मी त्या ठिकाणी जाऊन मशीनच्या खाली फळी घालणार आहे. मशीनच्या खाली फळी बसवली का मशीन इकडं ओढणार. फळीवरती विशालनं पाणी टाकलेलं आहे थोडं आणि मशीन घसरण्यासाठी ते पाणी टाकलेलं आहे आणि मशीन पुढं घ्यायला लागलेलं आहे. तर अशी मशीन सरकवून घेण्यासाठी पाणी टाकलेलं आहे आणि मशीन आता तो पुढं ओढायला लागलेला आहे.
मागं फळीच यायला लागली जणू.
तर अशी मशीन त्यानं घसरवून वरती घेतलेली आहे. तर हे सुद्धा कामाचं चातुर्य अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने मशीन आत घेतलेली आहे आणि मशीन आता हा या ठिकाणावरून पाठीमागच्या बाजूकडे ज्या ठिकाणी त्यानं लेवल काढलेले आहे त्या ठिकाणी घेणार आहे आणि मशीन थोड्या वेळात चालू होईल. मशीन चालू केलेली आहे आणि तो मशीन हळूहळू पुढच्या बाजूला ज्या ठिकाणी लेवल करायचे आहे, कॉम्पॅक्टिंग करायचं आहे किंवा धुमस करायचं आहे त्या ठिकाणी घेऊन चाललेला आहे. त्या ठिकाणची त्यानं लेवल काढलेली आहे, तर त्या बाजूला मशीन पुढं घेऊन चाललेलं आहे. आणि कॉम्पॅक्टिंगचा किंवा धुम्मस करायचा हा पहिला भाग चालू झालेला आहे आणि हळूहळू मशीन वळवायचं काम तो करतोय. अशा पद्धतीनं हे धुम्मस करायचं काम जे आहे हे एक दोन तीन टप्प्यात पूर्ण होईल. तर त्याचा जसं होईल तसं मी व्हिडिओ करणार आहे. आपण मुरुम भरून धुम्मस केल्यानंतर हा भाग पूर्णपणे जो बांधकामाचा आहे तो असा दिसतोय. आणि पाठीमागच मी सांगितलं होतं त्याप्रमाणे हा पुढचा जो भाग आहे हा आहे या ठिकाणचा व्हरांडा. आणि व्हरांड्याच्याच पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर हे आहे किचन आणि हा आहे हॉल. हॉलच्या बाजूलाच दोन टॉयलेट बाथरूम आणि या ठिकाणी आहे बेडरूम. आणि जो मुरमासाठी आणि त्याचबरोबर शोष खड्डा आपल्याला हवा होता यासाठी घेतलेला हा जो खड्डा आहे तो या ठिकाणी आहे. आणि यामध्ये आपण शोष खड्ड्याचं, टॉयलेटच्या बाथरूमच्या शोष खड्ड्याचं आणि त्याचबरोबर बाथरूमचं पाणी जाण्यासाठी एक वेगळा शोष खड्डा बांधणार आहोत. तर दोन शोषखड्डे या ठिकाणी बांधले जातील. तर अशा पद्धतीनं कामाची प्रगती आपल्याला हळूहळू चालू असलेली बघायला मिळेल.